नमस्कार, मी अक्षय फड, indu industries मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तर आज आपण मिठसागरे गावातील या कोबीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. नमस्कार. तर तुम्ही तुमचं नाव गाव आणि मोबाईल नंबर.
माझं नाव पंकज गोरक्षनाथ चतुर, राहणार मिठसागरे, मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव अडुसष्ट.
तर हा कोबीचा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हा कोबीचा प्लॉट पंधरा दिवसाचा आहे.
पंधरा दिवस. तर तुम्ही या कोबीच्या प्लॉटला अळाईसाठी आणि थ्रिपसाठी कडू आणि थ्रिप्स हे प्रोडक्ट वापरले, कसे रिपोर्ट आले तुम्हाला?
एकदम जबरदस्त रिपोर्ट आले. पंधरा दिवस मला एकदम कडू राहिले झाड, कडू कडूपणा राहिले आणि आळीचा आणि थ्रिप्सचा पंधरा दिवसापर्यंत काहीच आलं नाही.
पूर्ण झाडं पंधरा दिवस कडू होत, काहीच अडचण आली नाही.
नाही.
तर तुम्ही हे प्रोडक्ट कुठून घेतलं?
हे प्रोडक्ट आम्ही स्वराज कृषी सेवा केंद्र मिठसागरे येथून घेतलं, धीरज शेटकडून घेतलं.
धीरज शेट करून तुम्ही हे प्रोडक्ट घेतलं.
हो.
तर तुम्ही बाकीच्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
बाकीचे शेतकरी बांधवांना असं सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट खूप छान आहे. बाकीच्या शेतकऱ्यांनी बी याचा वापर केला पाहिजे. याचे रिझल्ट खूप छान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.